बघा, एका सुसम षटकोनाची बाजू चार सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा. आता इथं गोष्ट सुसम षटकोनाची, सुसम षटकोनाचं क्षेत्रफळ, सुसम षटकोनाचं सुसम षटकोनाचं क्षेत्रफळ काढण्याचं एक सूत्र आहे. जसं की तीन वर्गमुळात तीन भागीला दोन याच्यासोबत गुणीला एचा वर्ग. आता हे सूत्रामधलं एचा वर्ग काय आहे तर सुसम षटकोनाची बाजू जी प्रश्नामध्ये दर्शवली, सुसम षटकोनाची बाजू, सुसम षटकोनाची बाजू यासाठी हे इयर चलपद आहे. मग आता इथे या सूत्रामध्ये तीन वर्गमुळात तीन भागीला दोन फक्त या एच्या ठिकाणी ही बाजू मांडायची, तिचा वर्ग करायचा. अवघड आहे का? हे सूत्र पाठ करायचे. सुसम षटकोनामध्ये सुसम षटकोन, षटकोन म्हणजे सहा, सहा कोन, ज्याच्यामध्ये ज्या फिगरमध्ये ज्या आकृतीमध्ये सहा कोन असतात. कोणते कोन? त्रिकोण. आणि ते कोन असे असतात लेकरांनो, समभुज त्रिकोण असतात. त्या सुसम षटकोन आकृतीमध्ये समावलेले. ह्या काही गोष्टी. आता हे सूत्र हे या गणिताला सोडवण्यासाठीच तीन वर्गमुळात तीन भागीला दोन, चारचा वर्ग सोळा, हा भाग गेला आठ न, म्हणजे तीन वर्गमुळात तीन त्याच्यासोबत गुणीला आठ, हे तीन आणि आठ जवळजवळ आणा, वर्गमुळातील तीन समोर मांडा, हे तिन्ही पद परस्परांना गुणीला तीन आठ चोवीस वर्गमुळात तीन, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर.
अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, लक्षात घ्या. ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं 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 आणि मुली. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही विविध प्रश्नपत्रिकातील महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्याच्या विविध प्रश्नपत्रिक प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा सराव याच्यासाठी करतो की एक वेगळाच आत्मविश्वास, एक वेगळीच ऊर्जा आमच्यामध्ये क्रिया क्रिएट होते सकारात्मक, जी यशाचा मूलमंत्र ठरते. लक्षात घ्या हे. आणि या बाबीसाठी खास करून ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा वाटू लागेल, गणिताची भीती वाटणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, सुसम षटकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.